नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे आणि कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता अनुदानाचे वाटप करण्याची कार्यपद्धती आता निश्चित करण्यात आलेली आहे. तसा शासन निर्णयसुद्धा आज निर्गमित करण्यात आलेला आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये या GRच्या माध्यमातून हा सोयाबीन व कापसाचे अनुदान कशा पद्धतीने वाटप केलं जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या GRच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन माहिती या चॅनलवर भेटत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे पहा, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती आता निश्चित करण्यात आलेली आहे. ही शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची किंवा मोठी खुशखबर असणार आहे. हा GR 30 August 2024 म्हणजे आत्ताच निर्गमित करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये प्रस्तावना काय काय सांगितलेली आहे ती पहा. प्रस्तावना: माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री वित्त यांनी 5 जुलै 2024 रोजी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकाचा राज्याच्या शेती उत्पादनामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या 5,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी यावेळी केलेली आहे. तर त्यामध्ये काय शासन निर्णय घेण्यात आलेला आहे ते पाहूयात. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे शेतकऱ्यांसाठी. तर काय शासन निर्णय झालेला आहे ते पहा. काही ठळकपणे मुद्दे या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामामधील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5,000 म्हणजेच 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे काय काय सांगितलेलं आहे ते पहा इथे.
तर यामध्ये पहिला मुद्दा आहे, जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवरील सन 2023 मधील खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती डेटा महाआयटीच्या क्लाउडवर उपलब्ध झालेला होता. आणि नंबर 2, सदरची माहिती डेटा आयुक्त कृषी यांच्या कार्यालयाकडून जिल्हा किंवा तालुका निहाय क्षेत्रीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदरची माहिती कृषी सहाय्यकाकडून गावनिहाय संबंधित गावामध्ये ग्रामपंचायत किंवा दर्शनी भागात ठळकपणे लावण्यात येईल. म्हणजे यांच्या याद्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये लावण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार आता पुढील कार्यपद्धती काय आहे ते पहा. आणि या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांनी त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकांच्या छायांकित प्रतीसह कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून द्यायची होती. आणि ही यादी प्रत्येक गावामध्ये लावण्यात आलेली होती. आपण या अगोदर हा यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही वर दिलेल्या आय बटनवर जाऊन हा संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. आणि नंबर 4 मध्ये काय मुद्दा आहे हा पहा, हा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. सामायिक खातेदाराबाबत त्यांचे सामायिक खात्यावरील क्षेत्रानुसार अनुज्ञेय असणारी एकूण रक्कम सदर सामायिक खात्यातील एका खातेदार यांच्या नावावर इतर सह हिस्सेदार यांच्या संमतीने जमा करण्यात येईल. त्यासाठी एकच खातेदारास अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास हरकत नसल्याबाबत संबंधित सर्व खातेदारांनी विहित प्रपत्रात त्यांचे ना हरकत पत्र त्यांच्या नावावर, ज्यांच्या नावावर मदतीची रक्कम जमा करायची आहे त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह संबंधित कृषी सहाय्यकाकडे द्यायची होती. आणि त्यामध्ये पाचवा मुद्दा आहे, शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेली संमतीपत्र व ना हरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जतन करण्यात येईल. आणि त्यामध्ये सहाव्या नंबरचा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, महा आयटीने तात्काळ वेब पोर्टलवर विकसित करून पुढीलप्रमाणे प्राप्त झालेला डेटा तालुका स्तरावरून या पोर्टलवर घेऊन तो प्रमाणित करून घ्यावायचा आहे. प्राप्त झालेल्या या माहितीचे आधार प्रमाणीकरण करण्याची कारवाई वेब पोर्टलवर करण्यात येईल. यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे किंवा नाही, तसेच तो त्याच व्यक्तीचा आहे का याची खातरजमा ह्या महा IT सॉफ्टवेअरमधून करण्यात येणार आहे. महा आयटीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी म्हणजे मॅचिंग करावी. त्यासाठीचे मॅचिंग पर्सेंटेज 90% पर्यंत अनुज्ञेय ठेवावी. eKYC झालेले लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक PM किसान नमो शेतकरी डेटा सेटशी जुळवावेत व उरलेल्या अर्जासाठी नव्याने eKYC करण्यात येईल. हा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे.
तो मुद्दा काय आहे अजून एकदा मी सांगणार आहे. तर यामध्ये महा ITने ई पीक पाहणी पोर्टलवर संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी म्हणजेच मॅचिंग करावी. म्हणजे आधारवर आणि ई पीक पाहणी पोर्टलवर नाव सेम आहे का याची ते मॅच करून घेतील आणि हे 90% आहे का असं त्यांना सांगायचं आहे. आणि eKYC झालेले लाभार्थी निश्चित करण्यासाठी यामध्ये PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या जे पात्र शेतकरी आहेत यासाठी सर्वात पहिल्यांदा eKYC करून घेतील. हा महत्त्वपूर्ण मुद्दा सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर सदर योजनेतील वैयक्तिक सामायिक खातेदारांच्या अनुज्ञेय अर्थसहाय्याची परिगणना मदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीनुसार करण्याच्या अनुषंगाने वेब पोर्टलचे विकसन करण्यात येईल. एक शेतकरी उदाहरणामध्ये सांगितलं आहे किंवा खातेदार यांच्याकडे सोयाबीन 2 हेक्टर आणि कापूस 2 हेक्टर क्षेत्र असे एकूण 4 हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रतिपीक 2 हेक्टरच्या मर्यादेत रु. 5,000 प्रति हेक्टरीनुसार दोन्ही पिकाचे मिळून 20,000 रुपये अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. हा सुद्धा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. जर समजा एका शेतकऱ्याकडे 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस असेल तर अशा शेतकऱ्यांना 2 हेक्टर सोयाबीनचे 10,000 आणि 2 हेक्टर कापसाचे 10,000 असे एकूण 20,000 रुपये देण्यात येतील. आणि त्यामध्ये यासाठी कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी यांना या संपूर्ण कार्यपद्धती, वेब पोर्टलचा वापर इत्यादी अभिमुख ओरिएंटेशन देण्यात येईल. महा ITकडून तयार झालेल्या या पोर्टलवर संबंधित कृषी सहाय्यकांना लॉग इन ॲक्सेस देऊन त्याद्वारे कृषी सहाय्यकांना त्यांच्याशी संबंधित गावचा डेटा माहिती भरण्यासाठी उपलब्ध करण्यात येईल. म्हणजे यामध्ये कृषी सहाय्यकाकडे या योजनेची संपूर्ण अनुदानाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि नाव, आधार इत्यादीप्रमाणे माहिती प्रविष्ट करेल. सदर माहिती कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टलवर यादृच्छिक पद्धतीने म्हणजे रँडमली ती तपासली जाईल. सदर माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टलवर रँडमली तपासली जाईल व आयुक्त कृषी कार्यालयाकडे पुढील कारवाईसाठी पोर्टलवर पाठवण्यात येईल. प्रत्येक तालुक्यातील 2 गावांची माहिती व त्यांना अर्थसहाय्य उपविभागीय कृषी अधिकाऱ्याकडून तपासणी करण्यात येईल. म्हणजे त्या अर्जाची कृषी अधिकाऱ्याकडून तपासणी करण्यात येईल. आयुक्त कृषी यांच्याकडून पोर्टलवर अनुज्ञेय अर्थसहाय्याची रक्कम राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून संबंधित शेतकऱ्यांच्या आधार लिंक्ड किंवा DBTच्या खात्यामध्ये वितरित करण्याची कारवाई करण्यात येईल. असं म्हणजे DBT जे आधार संलग्न बँक आहे त्या बँकेच्या खात्यावर ही रक्कम ट्रान्सफर करण्यात येईल किंवा वितरित करण्यात येईल. अर्थसहाय्य वितरणाची ही कारवाई पार पाडण्यासाठी ग्रामस्तरावर माहितीचे संकलन करणे, संगणक आज्ञावली विकसन करणे, लाभार्थी शेतकऱ्यांची eKYC करणे, प्रचार प्रसिद्धी, कार्यालयीन छपाई इत्यादीसाठी येणारा खर्च, तसेच कृषी सहाय्यक यांना प्रति लाभार्थी शेतकरी रुपये 20, तालुका कृषी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना प्रति लाभार्थी शेतकरी 5 रुपये प्रमाणे इत्यादीसाठी एकूण अर्थसहाय्यात कमाल 2% मर्यादित निधी हा प्रशासकीय खर्च म्हणून खर्ची टाकण्यास मान्यता देण्यात येत आहे. हा सुद्धा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. म्हणजे कृषी सहाय्यकाला प्रति शेतकरी eKYC करण्यासाठी म्हणजे डाटा अपलोड करण्यासाठी 20 रुपये मानधन आणि कृषी अधिकाऱ्यांना 5 रुपये मानधन या अनुदानासाठी देण्यात येणार आहे. हा सुद्धा महत्त्वपूर्ण मुद्दा इथे सांगण्यात आलेला आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.